एक छोटासा रेजिस्टर आणि तो नसला तर पूर्ण सर्किट आहे ना खराब होऊ शकतं. होय मित्रांनो, आज आपण असा रेजिस्टर बद्दल बोलणार आहोत जो दिसायला साधा आहे पण इनपुट पिनला स्टेबल ठेवण्यासाठी खूप मोठं काम करतो. त्यालाच आपण म्हणतो पुलअप रेजिस्टर. आज मी तुम्हाला फक्त डेफिनेशन नाही सांगणार, तर त्यामागचं खरं लॉजिक, रिअल प्रॉब्लेम आणि प्रॅक्टिकल फील देणार आहे. समजा तुमच्याकडे एक आयसी आहे आणि त्याची इनपुट पिन काय आहे तर मोकळी ठेवलेली आहे किंवा हवेत सोडलेली आहे, तर काय होईल? तर ती पिन कधी तुम्हाला हाय दाखवेल, कधी ती लो दाखवेल आणि काही वेळा आउटपुट अचानक बदलेल. म्हणजेच काय तर आयसी पूर्णपणे कन्फ्युज होऊन जाईल. आणि हे का होतं? कारण की ती पिन काय आहे तर फ्लोटिंग आहे, म्हणजे ती कुठेही कनेक्ट नाही. फ्लोटिंग म्हणजे काय, नाही ती पॉझिटिव्हला कनेक्ट आहे, नाही ती निगेटिव्हला कनेक्ट आहे, म्हणजे ती काय हवेत लटकलेली आहे. जसा एखादा माणूस डिसिजन न घेता इकडे तिकडे फिरत असतो, तशीच फ्लोटिंग पिन सुद्धा रॅन्डम सिग्नल पकडत जाते व नॉईज पकडते, तसे हवेतील व्होल्टेज सुद्धा पकडते आणि सर्किटला अनस्टेबल बनवते. इथेच एंट्री होते पुलअप रेजिस्टरची. पुलअप रेजिस्टरची आता सांगायचं झालं तर काय की पुलअप रेजिस्टर म्हणजे काय, तर तो इनपुट पिनला VCC 5 व्होल्टकडे हलक्या करंटने जोडून ठेवतो. म्हणजे काय होतं, तो पिनला काय सांगतो की डिफॉल्टली हाय राहा जोपर्यंत त्या पिनला कोणी लो करत नाही. हा रेजिस्टर पिनला स्टेबल ठेवतो, म्हणजे त्याला फ्लोटिंग होऊ देत नाही. आता एक प्रॅक्टिकल आपण एक्झाम्पल पाहूयात. तर आता आपण इथे काय सर्किट काढलेलं आहे. इथे काय केलेलं आहे, आपण एक स्विच घेतलेला आहे. इथे एक इनपुट पिन आहे जी मायक्रो कंट्रोलरला दिलेली आहे, ग्राउंड आहे, इनपुट 5 व्होल्ट सप्लाय आहे आणि एक आपण इथं पुलअप रेजिस्टर जोडलेला आहे. आता इथे काय होणार आहे, ज्या वेळी आपण हा स्विच ऑफ करू, काय करू, ऑफ करू, त्यावेळी काय होणार आहे इथं की आता इथे काय होत आहे की स्विच ज्यावेळी ऑफ कंडिशन मध्ये असतो त्यावेळी काय होतं की पिन ला ना डायरेक्ट ग्राउंड मिळत नाहीये. त्यामुळे काय होतं, रेजिस्टरमुळे जो 5 व्होल्ट मिळतो, रेजिस्टरमुळे जो 5 व्होल्ट मिळतो तो इनपुट काय असतो, हाय मिळतो. आणि हाय मिळाल्यामुळे काय होतं की इथं आपण मायक्रो कंट्रोलर तो व्यवस्थित हाय सिग्नल जातो. पण याच कंडिशनच्या उलट जर हा स्विच ऑफ असेल, ऑन असेल, सॉरी ऑन असेल तर काय होणार आहे, ज्यावेळी हा स्विच ऑन होईल त्यावेळी काय होणार आहे की इनपुट हा डायरेक्ट लो होऊन जाणार आहे. म्हणजे काय, रेजिस्टर नसता तर स्विच ऑफ असताना पण काय झाली असती, पिन हवेतच किंवा लटकली असती किंवा ती फ्लोटिंग झाली असती. हे त्यामागचं आपल्याला कारण इथं पाहायला मिळतं. म्हणून पुलअप रेजिस्टर हा नेहमी काय करतो, त्याला हाय देतो, पण त्याला डायरेक्ट हाय देत नाही. तो हलक्या म्हणजे आपण म्हणू की एक कमी प्रमाणात त्याला हाय इनपुट देतो. म्हणून डिफॉल्ट त्याला काय करतो, हा रेजिस्टर हाय ठेवतो. पण कुणी जर हा स्विच ऑन केला तर तो डायरेक्ट जोडला की तो काय होतो, लो होऊन जातो. म्हणून एक स्मार्ट बॅलन्ससाठी हा पुलअप रेजिस्टर इथे यूज केलेला आहे. आता एक डेंजर गोष्ट होऊ शकते का, जर हा रेजिस्टर आपण वापरलाच नाही, हा रेजिस्टर जर आपण वापरलाच नाही तर काय होणार आहे की ज्यावेळी आपण 5 व्होल्ट डायरेक्ट देऊ, 5 व्होल्ट जेव्हा आपण डायरेक्ट देऊ मायक्रो कंट्रोलर पिनला, तर ते काय होणार आहे, ज्यावेळी स्विच तुम्ही ऑन कराल त्यावेळी काय होणार आहे, इनपुट आणि आउटपुट काय होणार, डायरेक्ट शॉर्ट होणार आहे. शॉर्ट झाल्यानंतर मायक्रो कंट्रोलर पिनला काय होणार आहे, एक हेवी सिग्नल जाणार आहे आणि त्यामुळे काय होणार आहे, आयसी गरम होऊन जाणार आहे किंवा आयसी त्यावेळी अचानक काय होऊ शकते, डॅमेज होऊ शकते. म्हणून इथं आपण काय केलेलं आहे, रेजिस्टर लावला आहे किंवा रेजिस्टर लावला जातो. यालाच म्हणतो आपण पुलअप रेजिस्टर असं म्हणतो. एक साधं उदाहरण सांगायचं झालं म्हणजे काय, तर पुलअप रेजिस्टर म्हणजे काय, तर एखादा दरवाजा आहे, त्याला काय केलेलं आहे आपण, एक स्प्रिंग लावलेली आहे आणि स्प्रिंग काय करते, तर दार थोडस नॉर्मल काय करते, ओपन ठेवते, पण ती काय असते, हाय हाय असते. म्हणजे जसं की ही पिन काय आहे हाय कंडिशन मध्ये, तशीच दरवाजाला पण ती हाय ठेवते. पण कोणी जर हाताने तो दरवाजा बंद केला तर ती काय होते, लो होऊन जाते. म्हणूनच अशा प्रकारे हा पुलअप रेजिस्टर सुद्धा इथं काम करताना आपल्याला पाहायला मिळतो. म्हणूनच सर्किटमध्ये मायक्रो कंट्रोलर असू द्यात किंवा स्विच सर्किट असू द्यात किंवा I2C lines असू द्यात किंवा रिसेट पिन्स असू द्या, अशा सगळीकडे पुलअप रेजिस्टर लावलेला असतो किंवा तो लावलेला आपल्याला पाहायला मिळतो. तो नसेल तर काय होईल, तर सर्किट हे अनप्रिडिक्टेबल होऊन जातं. तर आजपासून कुठेही तुम्ही इनपुट पिन जर मोकळी दिसली तर लक्षात ठेवा की तिला आपण पुलअप किंवा पुल डाऊन लागणारा एक छोटा रेजिस्टर तरी लावणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, त्या इनपुटला किंवा त्या पिन्सला एक स्टेबल सिग्नल मिळेल जो हाय असेल किंवा लो असेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.